रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी एकादशीच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की सकाळपासूनची गडबड, तर आज काय काय केलं तेही दाखवणार आहे. तर आज एकादशी आहे, तर त्यानिमित्त मी आज नेहमीप्रमाणेच देवाची क्लिनिंग नाही म्हणता येणार, तर देवाची छान व्यवस्थित पूजा, देव पूर्ण धुवून पुसून सगळे फोटो खाली ठेवून आणि त्यांचे वस्त्र चेंज करून त्यांना जे हार घालते मी हे त्याचे जे आहेत ते, तर ते सुद्धा चेंज करते, त्यांच्या खाली टाकलेले वस्त्रसुद्धा चेंज करते. तर हे नेहमी 15 दिवसांनी किंवा एखाद्याच काय सण आला तर हे नेहमीचं रुटीन आहे. तर त्यामुळे एक व्हिडिओ पूर्ण टाकलेला आहे की कशा पद्धतीने करते. तर इथे माझी व्यवस्थित पूजा झाली आणि फुलं यायची बाकी आहेत. आता जेव्हा आई येतील तेव्हा ते फुलं वाहतील. आणि नेहमीच्या रुटीनप्रमाणे देवासमोर रांगोळी आणि 15 दिवसांनी पूर्ण देवारा क्लिनिंग होतो माझ्याकडून. आणि शक्यतो मी ऑल क्लीनर जे आहे त्याच्यातूनच क्लीन करते. फक्त सनमाईकला जास्त लावायचं नाही ते ऑल क्लिनिंग, नाहीतर मग ते व्हाईट पडतं. नॉर्मल पाण्यानेच, ओलसर कपड्यानेच पुसून घ्यायचं. जे आधीचे वस्त्र आहेत ते साईडला ठेवून ते धुवायला टाकते. आणि माझ्या खिडकीपाशी गोकर्णाचं झाड आहे, तर तिथं फुलं रोजची 3-4 येतात. आणि आज मी जो कळसवरती जो नारळ ठेवला होता तो चेंज केला, थोडा सुकल्यासारखा होता आणि म्हणलं आज चेंज करावा, तर इथे मी चेंज केला आणि चांगला फ्रेश नवीन नवीन नारळ घेऊन आले. बाहेरसुद्धा रांगोळी काढली. हे रुटीनप्रमाणे मी तुम्हाला दाखवते. तर आज एकादशी आहे, तर त्यानिमित्ताने मी इथे लाडू केले शेंगदाण्याचे. तर हे काळे दिसतात का, तर काळा गूळ जो असतो आणि आमच्या इथल्या शेजाऱ्यांनीच दिला आहे, ज्याच्यात केमिकल युक्त असं त्यांनी घरीच त्यांच्या गावी तयार करतात वाटतं, तर त्यांनी ट्रायलला दिला होता, तर छान होतात आणि सगळ्यांना तो गूळ आवडला. तर एकादशीचं इकडं आपला बटाटासुद्धा झाला आणि आता आमटी करते. आणि आमटीमध्ये आम्ही फक्त मिरची जे वाटण आहे तेच टाकतो आणि डायरेक्ट शेंगदाण्याचं कूट तेलामध्ये, तेलसुद्धा कमी प्रमाणात आपली आमटी मस्त होते. फक्त तिला उकळी छान फुटली पाहिजे आणि सतत हलवत राहायचं, म्हणजे तिची टेस्ट अजून छान उतरते. आणि शक्यतो सर्वांनाच शेंगदाण्याची आमटी खूप आवडते, पण आमच्यामध्ये एकादशीला किंवा कुठलाही उपवास असो तर जिरं आणि कोथिंबीर बिलकुल टाकत नाही, फक्त हिरवी मिरचीचं वाटण. तर इथे मी उपवासाची आमटी अगदी 3 ते 4 लोकांसाठी केली. आणि फराळाचा स्वयंपाकाचा तर खूप सोपं, म्हणजे असं काय करावं हा प्रश्न पडत नाही. आणि हे फराळाचा स्वयंपाक लगेच होतो, अगदी अर्ध्या तासामध्ये, जास्त वेळ लागत नाही. फक्त आदल्या दिवशी शेंगदाण्याची तयारी ह्या गोष्टी बेसिक केल्या पाहिजे, मग फराळाचं जेवण स्वयंपाक करायला काही वाटत नाही.
तर इथे आमटीसुद्धा झाली आणि बाई साईड कटने मी वट्टासुद्धा आवरून घेतला आहे. आणि हे दुपारची वेळ आहे आणि आता जेवायला सर्व मागतीलच, त्या हिशोबाने माझा स्वयंपाकसुद्धा झाला आहे. फक्त गरम गरम भाकरी, ते सुद्धा जेव्हा ताटावर बसतील तेव्हा मी गरम गरम करते, कारण की भगरची भाकरी तर तुम्हाला माहिती आहे. तर इथे भांडीसुद्धा पडली, आधी ती चोळून घेतली आणि मग भाकरी टाकायला घेतली. आणि शक्यतो मी उपवासाची भाकरी सर्वांना गरम गरमच देते, जास्तीत जास्त 2च्या वर कोण खात नाही, त्यामुळं सोपं पडतं, एकाला देईपर्यंत दुसऱ्याची होऊन जाते. आणि मस्त अशी भगरची भाकरी, साबुदाणा आणि भगर दळून आणून, आणि शक्यतो हे पीठ आहे ना थोडंसं घट्टच मळायचं, नंतर ते तेवलं जातं म्हणतात, म्हणजे पातळ होतं, तर सुरुवातीलाच घट्ट मळायचं आणि छान होते ही भाकरी. आणि अशा डब्यामध्ये ठेवली की ती व्यवस्थित नरम राहते, बाहेर जर ठेवली ना तर ही भाकरी एकदम कडक होते, तर शक्यतो आम्ही या डब्यामध्येच ठेवते आणि चांगली राहते. तर इथं जेवणाची सुद्धा सर्व तयारी झाली आणि दुपारी 2 वाजले होते, 1:30 वाजला होता, तर म्हणलं पापड करावा, आज वेळ पण भरपूर आहे, बाकीचंसुद्धा आवरून झाले कपडे बिपडे. तर आज मी तांदळाचे पापड केले, उपवास असूनसुद्धा, तर म्हणलं नाही काहीतरी वेळात वेळ काढून ते मी पापडसुद्धा केले. ह्याची रेसिपी नक्कीच टाकली आहे मी, उद्या परवा अपलोड करेन. तर इथे पूजा तुम्ही पाहू शकता झालेली आहे. संध्याकाळचं 7 वाजलेत, बत्ती लावली. आणि हे जे हार जे आज मी जे काढले ते तुम्ही नॉर्मल थोडंसं डिशवॉश जे आहे त्याच्याने धुवून अशी सुकट टाकते आणि धुवून घेते, म्हणजे ते ज्याचं धूळ आहे ती निघून जाते. आणि संध्याकाळी आता आम्ही फक्त भात आमटी आणि दुपारचा थोडासा बटाटा होता त्यामुळे फक्त भात आमटी. आणि संध्याकाळी जर सकाळी जर मिरचीची आमटी झाली असेल उपवासाची तर संध्याकाळी मी तिखटाची करते आणि ही पण आमटी खूप छान लागते. सेम प्रोसिजर, फक्त ह्याच्यामध्ये मी कोकम टाकते स्वच्छ धुवून आणि लाल तिखट. आता ह्या प्रोसिजरमध्ये तेलामध्ये आणि थोडंसं शेंगदाण्याचे जे आपण मिक्सरमध्ये वाटले ते छान परतून घ्यायचं तिखटसुद्धा आणि त्यात कोकम, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जातो. आणि मग ही आमटी खायलासुद्धा खूप छान लागते, भातासोबत किंवा भाकरीसोबत चुरडून खाल्ली तरी चालेल. पण आम्ही लाईटली संध्याकाळी कमीच स्वयंपाक करते मी, कारण की रात्रीची आता गरमी पण आहे, जास्त भूकसुद्धा लागत नाही, अगदी कमी प्रमाणात. आणि दुसऱ्या दिवशी ह्या गोष्टी खाऊशा नाही वाटत, एकदा एक उपास सोडायचं म्हटल्यावरती. मग त्या हिशोबाने मी इथे आमटी केलेली आहे. आणि उपासाचं तिखट हे मी स्पेशली वेगळं काढून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या मसाल्याच्या डब्याला हात लागणार नाही. तर इथे हा डब्बा उपवासासाठी खास तिखटाचा. आणि कुकरमध्ये भात लावला आहे आणि अजिबात माझा थोडासुद्धा गिचका होत नाही, मस्त होतो कुकरमध्ये सुद्धा. आणि नेहमीप्रमाणे कुकरमध्ये भात केलेला आहे. जर भगर असेल तर त्याच्या फक्त 2 म्हणजे आपली बोटाची पहिली रेष एवढंच पाणी ठेवायचं, कारण भगरचं जे आहे ते खूप बारीक असते. आणि त्या आमटीला मस्त अशी उकळी फुटलेली आहे.
आणि माझा स्वयंपाकसुद्धा रेडी झाला आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.